नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. Upasana Geet Gayan अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि हो, चर्च क्वायर किंवा कुठल्याही गानवृंदाला उपासना संगीतातील दहा गीतांचं सादरीकरण करण्यासाठी आस्थापूर्वक निमंत्रण आहे. या अभियानात सहभागी होऊ इच्छित असलेल्या गानवृंदानं अवश्य या फोन नंबरवरती संपर्क साधावा. Nine eight two two six three nine nine one seven अथवा nine five five two five nine six seven seven eight. ख्रिस्त म्हणजे तारणारा. देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्यानं आपला एकुलता एक असा प्रिय पुत्र जगासाठी, मानवाच्या तारणासाठी दिला. यासाठी की जो कोणी त्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. देवाचं हे वचन सर्व विश्वासी जनांसाठी आशादायी तर आहेच, शिवाय जीवनात येणाऱ्या सर्व संकटात धैर्य आणि शांती देणारं सुद्धा आहे. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासामुळे त्याच्या भक्तगणांवर अमाप संकट येऊन गेली आणि आजही येतात, हे सर्वश्रुत आहे. पक्के भक्त मात्र खंबीर योद्ध्याप्रमाणे अशा संकटांना तोंड देत प्रभू येशू ख्रिस्ताची शुभवार्ता गाजवतात. सुरुवातीपासूनच अनेक संतांनी यशस्वीपणे या सगळ्या संकटांना तोंड देत स्वतःचं जीवन खर्ची घातलं. अलीकडच्या काळातही अनेक वीरांनी ख्रिस्ताच्या या तारणाच्या सुवार्ता सेवेत आपलं जीवन गमावलेलं आपण विसरू शकत नाही. ज्याला खरा ख्रिस्त कळला तो कधीच डगमगत नाही आणि ख्रिस्ताला सोडतही नाही, कारण शाश्वत जीवनाचा खरा मार्ग त्याला समजलेला असतो, त्याला सापडलेला असतो. ख्रिस्त कळाल्यामुळे दृढ विश्वास आणि आशा धरूनच भक्तिभावपूर्ण अंतःकरणानं कवयित्री मेरी ई बिसल ठामपणे आपल्या काव्यात म्हणतात, सैनिकांनो धैर्य धरा, युद्धी रहा स्थिर, पहा पुढे चालणारा ख्रिस्त महावीर. उपासना संगीतातील क्रमांक पाचशे अडुसष्ट वरील हे गीत आपणा भक्तजनांच्या जीवनात नक्कीच प्रेरणादायी ठरेल. तेव्हा ऐकूयात हे गीत सिबले मेमोरियल चर्च वाई इथल्या हौशी गानवृंदाच्या समूहस्वरात.